रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात ahilyanagar येथील आजचे म्हणजे दिनांक 13 मार्च 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज नगर येथे कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये नगर येथे कांद्याच्या दरामध्ये आज काय बदल झालेला आहे, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, आज नगर येथे फक्त 25,800 कांदा गोण्यांची आवक आली होती. मित्रांनो, मागील बाजाराची आवक जर पाहिली तर 1,08,994 गोण्यांची आवक ही 10 तारखेला होती. आज फक्त 25,800 गोण्यांची आवक होती, म्हणजे आवक नगर येथे आज खूप कमी होती. नंबर 1 प्रतीचे कांदे 1500 रुपयापासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे विकले आहेत. तर नंबर 2 प्रतीचे कांदे 1000 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. नंबर 3 प्रतीचे कांदे 700 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर 4 प्रतीचे कांदे 500 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे विकलेले आहेत. तर जास्तीत जास्त भाव जर पाहिला तर 94 कांदा गोण्यांना 2000 रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे निघालेला आहे. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज कांद्याचे बाजारभाव किलो मागे 4 रुपयांनी नगरमध्ये सुधारलेले पाहावयास मिळालेले आहेत. आवकही खूप कमी आहे आणि बाजारभाव त्याचमुळे नगरमध्ये सुधारलेले दिसून आलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.